काय नाव तुमचं अनिल शिंदे प्राध्यापक अनिल रिंडे रिंडे मुलाखत आपसे भारी है <laughs> आज जरा म्हणजे पहिली तर आपली दिल्लीकडे व्यक्त करतो की अनेक बैठका मिळावी निवडणुकीचं काम हे सातत्याने करत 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 इथपर्यंत यायला उशीर झाला त्याबद्दल आपली मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आजच्या या बुलढाणा जिल्ह्यातील मान्यवर अनेक संघटना आहेत त्यामध्ये डॉक्टर आहेत वकील आहेत इंडियन डेंटल एसोसिएशन है राजस्थान युवा मंच है सिंधी समाज है नैशनल इंटीग्रेटेड मेडिकल एसोसिएशन है वुमेन्स फोरम है बुलढ़ाणा वकील संघ है आई एम ए बुलडाणा है अर्चना देव कादंबरी साहित्यिक है ग्रंथालय संघ है कारंजा चौक व्यापारी मित्र मंडल है बुलडाणा जिल्ला होम्योपैथी डॉक्टर अोशिएशन है विदर्भ एरिगेशन है व्यापारी संघ आहे बुलढाणा किराणा मृदनराजे गायकवाड मनसेचे अनेक संघटना असतील मी सगळ्यांची नाव याच्यामध्ये आली नसतील परंतु जे सर्व उद्योजक ज़, उद्योजक आहेत शिक्षण क्षेत्रात चांगले काम करणारे मान्यवर आहेत आणि या सर्वांच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो कारण खरं म्हणजे आपली जी काय आज बैठक होते म्हणजे दिसायला संख्या आमच्या जाहीर सभेसारखी नसली तरी सुद्धा आपला एक प्रभाव आहे समाजामध्ये एक प्रभावशाली लोकांची ही बैठक आहे म्हणजे आपण काय त्याला म्हणतो इन्फ्लुएन्सर मोठ्या प्रमाणावर लोकांवर पगडा आणि प्रभाव टाकणारे मान्यवर आपण आहात त्यामुळे आपल्यासारख्या लोकांची बैठक सहसा निवडणुकीमध्ये कमी पाहायला मिळते परंतु इकडे चांगलं आहे आपले प्रतापराव आहेत साहेब आहेत आणि इतर मंडळी आहेत त्यांचे जे काय आपले संबंध आहेत संजय आणि सगळी मंडळी या जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी चांगलं काम करतो त्यावेळेस मग अशा लोकांच्या बैठका होतात नाहीतर एखादा लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर निवडून दिल्यानंतर मग मतदार आणि खासदार किंवा आमदार एक दुरावा निर्माण जेव्हा होतो तेव्हा अशा बैठका होत नाही जेव्हा जिवाळा निर्माण होतो तेव्हाच ते अशा प्रकारच्या बैठका होतात आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आज डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे त्यांच्याही जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे ही निवडणूक जी होती आहे ही निवडणूक कोण्या एका व्यक्तीची नाही आहे ही निवडणूक देशाची आहे लोकसभेची आहे सगळ्यात मोठं सार्वभौम म्हणजे आपलं लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे आणि जिथे या देशाचे कायदे नियम तयार होतात निर्णय घेतले जातात समाज हिताचे किंबहुना या या देशाच्या विकासाचे तिथं आपल्याला प्रतापरावांना पाठवायचं आहे आणि तिसऱ्यांदा तीन वेळा पाठवलंय आता तुम्ही चौथ्यांदा म्हणजे मी मग म्हटलं की आता चौकार आपला मारणार आहे तुमच्या आशीर्वादाने त्यामुळे मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने यांच्या विजयाचे शिल्पकार आहात बाकी संघटनात्मक महायुती आमची आहे महायुतीचे घटक सगळे पक्ष आपापले कार्यकर्ते काम करतात आणि आज आपण जर पाहिलं तर एक वातावरण सगळीकडे महाराष्ट्रातच नाही देशभरामध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे आपल्याला या देशासाठी जे काही काम केले देशाच्या विकासासाठी जे काही काम केले आज दहा वर्षामध्ये दे अनेक देशाच्या अर्थव्यवस्था डबघाईला आलेले असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था फक्त मजबूत नाही केली तर अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आणलेली आहे आणि त्यांची संकल्पना आणि नि निर्धा आहे की पुढच्या काळात तिसऱ्या क्रमांकावर आपण आपली अर्थव्यवस्था शेवटी प्रत्येक देशाची राज्याची अर्थव्यवस्थाच महत्वाची असते आणि दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ब्रिटिशांनी राज्य केलं त्यांना देखील माग सोडण्याचं काम मोदी जी करता है कि है आज मोदीजी करताय हे आपल्या सगळ्यांना अभिमान आहे आपला आणि हे गौरवाची बाब आहे कारण आपण जेव्हा विदेशात जातो त्यावेळेस आज आपल्या भारताचं नाव जगभरात अभिमानाने घेतलं जातं खऱ्या अर्थाने हे अगोदर आपल्याला पाहायला मिळत नव्हतं परंतु आज जेव्हा आपलं भारत बोलतो मोदीजी बोलतात तेव्हा सगळं जग ऐकतो आणि हलतोही की अशी एक परिवर्तनाची लाट निर्माण झालेली आहे मोठमोठे मी जी ट्वेंटी मध्ये पाहिलं जी ट्वेंटीचं अध्यक्षपद आपल्या देशाला मिळालं आपली एक गौरवास्पद बाब आहे आणि जी ट्वेंटी मध्ये बावीस देशाचे प्रमुख लोक इकडे आले होते आणि दिल्लीमध्ये शेवटचा समारोप होता तिथे मीही होतो आणि त्यांचं जे काही बोलणं चालणं मोदीजींच्या प्रती ज्या काय त्यांचं चेहऱ्यावरच हास्य असेल भेटणं असेल म्हणजे असा पाहायला पाहिल्या पाहिल्यानंतर एक प्रत्येक देशवासियाला अभिमानच वाटला पाहिजे कारण आज जगभरात मोदीजी जिकडे जातात तिकडे कोणी त्यांना बॉस म्हणतो कोणी गळाभेट घर घेतो कोणी अलिंगन करतो कोणी वाकून नमस्कार करतो हे कधी आपण पाहिलं नव्हतं कारण का याचं कारण काय याचं कारण आपल्या देशाची जी काही अर्थव्यवस्था आहे की अर्थव्यवस्था मजबूत केली आपले चांगले निर्णय झाले कोविड मध्ये देखील आपल्या देशाला वॅक्सिन इतर जे काही कर मदत करता करता जगभरातल्या काही देशांना देखील मोदीजींनी त्या कोविड काळात मदत केली शेवटी गिव्ह अँड टेक असत आपण जेव्हा दुसऱ्याशी चांगलं वागतो हो, तेव्हा दुसरा आपल्याशी चांगलं वागतो हो। त्यामुळे रिलेशन जे आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे मोदीजींनी जपले किंवा के निर्माण केले आज त्याचा परिपाक आहे आणि म्हणूनच आज आ, मला आठवत आहे की युक्रेन रशियाचं युद्ध झालं त्यावेळेस त्या युद्धामध्ये आपले आ, त्या काना मले, आपले विद्यार्थी तिकडे अडकले होते आणि हे तिकडून पालक सगळे आपल्या सर्वांनाच प्रयत्न करत होते खासदार आमदार मंत्री केंद्रीय मंत्री आणि मग त्यावेळेस त्यावेळेस आपल्या मोदी साहेबांनी इंटरव्हेंट केलं आणि म्हणजे आपल्याला विश्वास वाटणार नाही कि दोन तास युद्ध थांबवलं आणि आपले सर्व विद्यार्थी कोण करू शकतो ज्याच ऐकलं जात ज्याच्या शब्दाला किंमत असते आणि म्हणून आपला देश जो आहे महासत्तेकडे चाललेला महासत्तेकडे जातोय आज मी सांगतो मोदीजींनी जेव्हा दोन हजार चौदा साली प्रधानमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली त्यावेळेस शेअर बाजाराचा सेन्सेक्स पंचवीस हजार होता तो आता पंच्याहत्तर हजार आहे ही वाढ आहे ही प्रगती आहे आणि हा विकास आहे आणि त्यामुळे आज आपण पाहतोय की अनेक जर तुलना केली तर जेव्हा मागच्या सरकारमध्ये पन्नास साठ वर्षापूर्वीच्या गव्हर्नमेंटमध्ये बारा किलोमीटरचे रस्ते दर दिवशी होत होते आज अडतीस किलोमीटर होत आहेत अडतीस किलोमीटर आज एअरपोर्टची संख्या आपण पाहिली तर मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये जेवढे एअरपोर्ट होते त्याच्या दुप्पटीपेक्षा जास्त या दहा वर्षामध्ये झाले रेल कनेक्टिव्हिटी झाली रेल्वेचे खूप मोठ्या प्रमाणावर काम शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर आणि कनेक्टिव्हिटी हीच महत्वाची असते आज आपण नागपूर मुंबई समृद्धी हायवे केला आज आपल्याला तुम्हाला आता किती वेळ इथून चार तास पूर्वी किती लागत होते आठ तास लागत होते म्हणजे निम्म्यावर आलं ते आज नागपूरचा मुंबई मुंबईला जाणारा माणूस सहा ते सात तासात पोहोचतो शेतकरी शेतमाल घेऊन जर आज निघाला तर परवा तीन दिवसांनी पोचायचा आज शेतकरी शेतमाल घेऊन निघाला तर संध्याकाळी पोचतो हो। हे परिवर्तन होत आहे हे सगळे जे काही डेव्हलपमेंट आहे राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार काम करत आहे आणि म्हणून जे काही आधीच्या सरकारमध्ये काय कुणावर टीका करू इच्छित नाही परंतु मी त्याही सरकारमध्ये होतो परंतु जे काही आपली गती होती विकासाची ती गती फार म्हणजे मंदावली होती म्हणून आपण सरकार बदललं एक धाडसी निर्णय घेतला आणि सरकार बदलवलं त्या काळात मी पाहिलं कोविडमुळे सगळे सण उत्सव बंद सगळं सगळं आपलं बंद होत सगळं बंद होत थोडस काही कोविड वाढलं की लॉकडाऊन आता व्यापारी लोक लॉकडाऊन लॉकडाऊन ऐकून परेशान झाले होते शेवटी आपल्याला लॉकडाऊन मधून कायमस्वरूपी लॉकडाऊन करून चालणार नाही शेवटी आपल्याला कारभार करायचा आहे व्यापार करायचा आहे उन्ही करायचं आहे सगळ्यांचं इंडस्ट्री आहे उद्योजक आहेत त्याच्यावर रोजगार आहे लोकांच्या नोकऱ्या आहेत हे सगळं एक, एक दुसऱ्याची जे काही आपलं निगडीत आहे साखळी आहे आणि त्यामुळे आम्ही आल्यानंतर सरकार आपल्या सगळ्या आशीर्वादाने केल्या कोविडला पहिलं पळवून लावलं आम्ही पहिला कोविड पळाला त्याला आम्ही कोविडला काय त्याचा उल्लेखच केला नाही त्या काही लोक म्हणाले कोविड त्यामुळे कोविड जाईल कोविडला आपण पुन्हा ते वाढवत बसलो तर तो त्याचा बाऊ करून घेतला तर लोकांमध्ये चिंतेचं वातावरण आणि त्यानंतर सगळे प्रकल्प आम्ही हळूहळू मुंबईत जर आला ते अटल सेतू जो बांधला आहे एम टी एच एल आज तो एकदम गेम चेंजर प्रकल्प आहे असे अनेक प्रकल्प आज सुरू केले बुलढाण्यामध्ये देखील आपण आज प्रतापराव आहे तिकडे

में ही मोठी भावना आहे शेवटी खासदार जो आहे हा आपल्या मतदार संघासाठी काम करणारा असला पाहिजे मग पाण्याचा आहे मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज काय काय सगळं लागेल मग असे आपले राधेश्या म्हणाले शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे गेलं पाहिजे बिलकुल आपलं खरं आहे आणि आपल्याला मी सांगतो आपले केसरकरांना मी सांगितलंय आपलं राज्य अतिशय शिक्षणामध्ये आरोग्यामध्ये आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पुढं असलं पाहिजे आणि शिक्षण क्षेत्राला आपण प्राधान्य देतोय आपली जी तक्रार आहे ती नक्की दूर होईल कारण <laughs> शिक्षणामध्ये खूप ताकद आहे मला आठवत आहे की नेल्सन मंडेला तर एक कोट आहे एज्युकेशन इज द मोस्ट पॉवरफुल वेपर विथ विच यू कॅन चेंज द वर्ल्ड आपण परिवर्तन आणू शकतो आणि म्हणून आज आपल्याला की खऱ्या अर्थाने शिक्षण आज मुलं शिकतायत मोठी होत आहे सगळं आता काही लोकांना पूर्वी अडचणी होत्या आज मुलं डॉक्टर होत आहेत इंजिनियर होत आहेत वकील होत आहेत इंजिनियर आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात शेवटी हे जग अतिशय स्पर्धात्मक जग झालेलं आहे आणि या जगाबरोबर आपल्याला धावायचं आहे स्पर्धा करायची आहे त्यामुळे शिक्षणामध्ये आपला महाराष्ट्र आघाडीवर असला पाहिजे आज परदेशी गुंतवणुकीमध्ये आपलं महाराष्ट्र आघाडीवर आहे गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्या सरकारच्या अगोदरच्या सरकारमध्ये आपण तिसऱ्यावर होतो मी आपल्याला सांगतो मी जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये गेलो होता ओसला त्यावेळेस आपलं सरकार नवीन नवीन आलं होतं आणि नवीन नवीन सरकार आलेलं असताना एक लाख सदोतीस हजार कोटीचे आपण करारनामे केले एक लाख सदोतीस हजार कोटीचे फक्त कागदावर नाही राहिले सत्तर टक्के त्याचं एक्झिक्युशन सुरू झालं कारण त्याच्यामध्ये देखील मोदीजींची आपल्याला साथ मिळाली आम्ही त्या गेलो तर ला तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटी झाले आणि त्याला गती देखील आपण देतो कारण उद्योग आले कारण शेवटी उद्योजक जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायला येतो तेव्हा तो, तो पूर्णपणे त्याच्या काही सुरक्षेच्या बाबी असतात त्याला मिळणारी सबसिडी असते तिकडचं वातावरण बघतो तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर बघतो तिथली कनेक्टिव्हिटी बघतो तिथले स्किल्ड मॅनपॉवर बघतो सगळं बघतो एक ही इकोसिस्टीम आहे आणि म्हणून त्यामध्ये आपलं राज्य जे आहे आपलं राज्याला प्राधान्य आता लोक द्यायला लागले आपलं इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे कारण आपण आपल्या काही पॉलिसीज बदलल्या पहिल्या पॉलिसी, बदल पॉलिसी पार्लत होत्या आम्ही त्या बदलून टाकल्या आणि त्यामध्ये रेड कार्पेट दिलं लोकांनी या तुम्ही इन्व्हेस्ट करा शेवटी मी तुम्हाला एक आठवण सांगतो गडचिरोलीमध्ये गडचिरोली म्हणजे आदिवासी नक्षलवाद बहुल इलाका मी जेव्हा पालकमंत्री तिकडे होतो तेव्हा तिकडे कोण कामच करायला तयार नव्हतं एक सुरजागड म्हणून मायनिंगचा प्रकल्प होता तो देखील कोणी सुरू करत नव्हता मी बैठक घेतली मी त्यांना सगळ्यांना सांगितलं अरे बाबा गडचिरोलीमध्ये तुम्हाला नक्षलवाद संपवायचा असेल तर डेव्हलपमेंट करायला लागेल विकास करायला लागेल लोकांना सुविधा द्यायला लागतील आणि लोकांच्या हाताला काम द्यायला लागेल मग तिथे मी बोलो तुम्ही जर करत नसाल तर मी स्वतः तिकडे उभा राहून ते कारखाना सुरू करेन मग सुरजागड मायनिंग प्रकल्प सुरू झाला आता दहा हजार लोक तिथे काम करतायत आणि तो नवीन एक स्टील इंडस्ट्री पण काढतो तिथे पंधरा हजार लोक काम करतील आणि आता ते एक कारखाना सुरू झाल्यामुळे आता सगळे टाटा इतर स्टील इंडस्ट्रीवाले जिंदाल मित्तल सगळे लोक आता तिकडे जायचा विचार करू लागले मागणी करू लागले कारण शेवटी जेव्हा उद्योग येतात तेव्हा उद्योग उद्योजकाला आपल्याला सरकारने मदत पण केली पाहिजे नुसतं जागा देऊन चालत नाही त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून नक्षलवाद आता तुम्हाला मी सांगतो जवळपास संपवलेला आहे जवळपास संपवलाय जे उरले ते सरेंडर होत आहेत त्यांना सरकारची भीती आहे सरकार, सरकार आणि आम्ही सगळं सांगितले कुठली सुरक्षेशी तडजोड बिलकुल चालणार नाही आणि म्हणून आज तिथं टाटा टेक्नॉलॉजी गेली पाच हजार लोकांना दरवर्षी ट्रेंड करणार आणि प्लेसमेंट देणार अशा प्रकारचे उद्योग या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करतोय त्यामुळे शेवटी उद्योग त्याच्यावर बाकी सगळे डिपेंड असतं रिअल इस्टेट आहे तुम्ही काही रिअल इस्टेटवाले असाल व्यापारी असाल आणि म्हणून आपल्याला एवढं सांगतो की आपली पॉलिसी जी आहे सरकारची पॉलिसी जी आहे अतिशय सोपी सुटसुटीत आम्ही करण्याचा प्रयत्न करतो त्यामधून देखील काही अड अडचणी असतात त्याच्यावर देखील आम्ही विजेचा जो दर आहे तो कसा कमी करता येईल त्याच्यावर देखील आमचं काम सुरू आहे आणि म्हणून शेवटी हे सगळी साखळी आहे ही चेन आहे आणि त्यामुळे आपल्याला या संपूर्ण सिस्टीममध्ये काम करावं लागतं आणि त्यासाठी केंद्रातही पाठबळ आपल्याला लागतं केंद्राने देखील ला आता आपल्याला मी सांगतो मोदी साहेबांनी एक सेमी कंडक्टर जवळपास काय मग मध्ये कुठली वेदांता फॉक्सकॉन गेली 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 आमचं सरकार आलं तर एक महिना झाला बोले आम्हीच पळवली आता एक महिन्यात कुठला असा कुठला उद्योग पळतो का तो त्याला दोन चार महिने सहा महिने तयारी करतात ते लोक जायची त्यांना वाटलं इथे मला मदत होत नाही मदत होत नाही तर तो गेला निघून त्याला काय माहीत सरकार बदलणार आहे नवीन सरकार येणार आहे आणि मग आम्ही आल्यानंतर अनेक आल्याचा सेमी कंडक्टर पण जे गेलेलं आहे सव्वा लाख कोटीचं इन्व्हेस्टमेंट येते आणि शेवटी राज्य जे आहे समृद्ध करण्यासाठी ह्या सगळ्या बाबीवर आपल्याला काम केलं पाहिजे पर्यावरणावर आपण काम करतोय या नदी जोड प्रकल्पावर काम करतोय आज आपण ऍक्सेस कंट्रोल रोड करतोय पाच हजार किलोमीटरचे कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सहा ते सात तासाभर लागता कामाने कारण शेवटी आपण वेळेमध्ये जर ट्रॅव्हल टाईम म्हणजे प्रवासात जर वेळ घालवला तर काय एफिशियन्सी राहील आपली काय आपण प्रकार आपल्या परिवाराला वेळ देणार काय समाजाला आपण वेळ देणार त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या प्रो डेव्हलपमेंट आपलं सरकार आहे आणि म्हणून मी नेहमी सांगतो की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्व घटकांना न्याय देणारं सरकार आहे आजच मोदीजींचा जो जाहीरनामा झाला त्याच्यामध्ये देखील गरीब सर्वसामान्य लोक व्यापारी सगळे लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेले आहेत आणि म्हणूनच व्यापार उधीन वाढला उद्योग वाढले सगळे आपले जे काही समाजातले प्रत्येक घटक जे आहेत त्यांना एक वाटलं पाहिजे की हे सरकार आपलं आहे पॉझिटिव्ह आहे प्रॅक्टिकल आहे हे आमचं सरकार ऐकणार आहे ऐकणार आणि निर्णय घेणार आहे आणि म्हणूनच तुम्ही समाजातले फार महत्वाचे प्रभावशाली सगळे घटक आहात कारण तुमचा तुम्ही एक जण आपण प्रतापराव जाधवांच्या मागे सातत्याने उभे राहत त्यांना तीन वेळा खासदार केलं तुम्ही अनेक आमदार आपण केलेले आहेत त्यामुळे मी, मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो मी देखील खूप लोकांना भेटतो ऍक्सेसिबिलिटी जी आहे माझी ती अगोदरची होती तशीच मी ठेवलेली आहे कारण शेवटी मग मी भेटलो नाही लगेच बोलतील लोक बघा मुख्यमंत्री झाला की बदलला थोडा त्रास मला होतो नाही आमचा त्रास होतो शेवटी सुरक्षेचाही विषय असतो पण मी त्यांना नेहमी सांगतो जनता आपली आहे आणि मी जनतेतला माणूस आहे मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्यामुळे मला ते लोकांना भेटल्यानंतरच माझा सगळा थकवा दूर होतो आणि रात्र दिवस काम केलं तरी सुद्धा जेव्हा लोक फिटतात मला तेव्हा एक एनर्जी मिळते मला पब्लिक हेच माझं टॉनिक आहे आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की या निवडणुकीत देखील ही देशाची निवडणूक देशाच्या विकासाची निवडणूक आणि मोदीजींची निवडणूक आणि म्हणून मोदीजींनी ते देशाला दिलेलं दे दे आहे ते त्यांना परतावा आपण करण्याची संधी आता आली आहे म्हणून मोदीजी म्हणाले काय म्हणाले अबकी बार अबकी बार ते तर आम्ही आपण महाराष्ट्रामध्ये आपण अबकी बार पैतालिस पार मध्ये आपले ये एक प्रतापराव नंबर एक ला आणि एवढीच विनंती आपल्याला करतो आणि कधी काही असलं कधी तुमच्या काही पॉलिसी डिसिजन असतील काही आपल्याला सरकारी निर्णय घ्यायचे असतील मी आपल्याला सांगतो मी अनेक निर्णय घेतले मी शेवटी अधिकाऱ्यांना सांगत असतो की आपण निर्णय घेतलेला कांदावर राहता कामाने त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे नाही तर त्या निर्णयाचा फायदा काय त्या निर्णयाचा उपयोग काय आणि म्हणून माझ्या कटाक्षाने मी हे करत असतो घेतलेले निर्णय त्याची योग्य अंमलबजावणी झाली पाहिजे तो निर्णय सुटसुटीत असला पाहिजे त्याचा लाभ लोकांना भेटला पाहिजे मी आपल्याला एक छोट उदाहरण देतो शासन आपल्या दारी हा आम्ही कार्यक्रम सुरू केला शासन आपल्या दारी हा पहिल्यांदा हे पहिलं राज्य आहे आपलं कारण त्याच्यामध्ये जे लाभ आहे योजना आहेत त्या लाभ योजना पहिल्यापासून आहेत त्या नवीन नाही आहेत पण ते लोकांना भेटतच नव्हत्या कारण लोक ते कटकट नको खेटे मारून चक्रा मारून कंटाळून जायचे सरकारी काम आणि सहा महिने थांब असं ते सगळं काम होत ते आम्ही सरकारी काम सहा महिने थांब त्या आमच्या संकल्पनेतून ते, ते बाजूला करून टाकलं आणि थेट लोकांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना महिला भगिनींना जे जे लोक हे घटक आहेत लाभार्थी त्यांना लाभ देण्याचा निर्णय घेतला असत जागेवर ट्रॅक्टर पॉवर टिलर ड्रोन घराची किल्ली महिलांना बचत गटाला लोन त्याचे चेक हे सगळं जे आहे हे लोकांना बघून हे तर खूप मोठं काम आहे आणि म्हणून जवळपास साडेपाच कोटी लोकांनी आमच्या दीड दोन वर्षामध्ये त्याचा लाभ घेतला ही मोठी योजना आहे इतर राज्याचे मुख्यमंत्री देखील काय आहे शासन आपले दारी शासन आपले दारी म्हणजे अपने लोगों को हमारी तरफ नहीं आना है हम उनके तरफ जाते हैं और उनका जो लाभ है उनका अधिकार है उनको देने का काम करते है योजना अस निर्णय घर अपने सरकार है पॉजिटिव प्रैक्टिकल सरकार है तुम्हारे कहीं सूचना नक्की अपन करा सूचना तो नक्की आदर किया सरकार ऐकना है आणि ऐकून निर्णय घेणार आणि तेवढंच आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मी सांगेन किती भास्कर कदारराव सव्वीस तारीख ना सव्वीस तारखे सव्वीस तारखेला आपलं मतदान आहे आणि मग शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे अगोदर ते घड्याळ सांगायचंय आहे इकडे धनुष्यबाण आहे नंतरच्या पुढच्या निवडणुकीत येईल आणि म्हणून आपल्याला मनापासून मी विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला धनुष्यबानासमोर्थ बटन दाबून प्रतापरावांना अतिशय चांगल्या मताधिक्याने आपण विजयी करा एवढीच विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र